दिव्यांग अल्पवयीन मुलीवर अत्याचार करनारा आरोपी मोकाट, पोलीस प्रशासनाकडून आरोपीस अभय, पत्रकार परिषदेत पालकांचा आरोप यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वाठोडा या गावातील अन्यायग्रस्त रामचंद्र सदाशिव हरणे यांच्या अल्पवयीन दिव्यांग मुलगी एकटी असल्याची साधून आरोपी किशोर सुखदेव शंभरकर राहणार पोहणा याने 27 जून 2024 रोजी सकाळी पीडित मुलीचे आई-वडील शेतात काम करण्याकरिता गेले असताना संधीचा फायदा घेऊन आरोपीने सकाळी 10 वाजता दिव्यांग मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप दिव्यांग मुलीच्या आई-वडिलांनी केला आहे ज्या दिवशी अत्याचार झाला त्याच दिवशी पालकांनी राळेगाव पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार केली आज तक्रार करून 20 दिवस लोटले तरीही पोलीस प्रशासनाने कुठलीही कार्यवाही केली नाही किंवा आरोपीस अटक केली नाही पीडित मुलीच्या आई-वडिलांनी यवतमाळ येथे जाऊन पोलीस अधीक्षकांना ही आपबीती सांगितली तरीही पोलीस प्रशासन जागे झाले नाही अखेर दिव्यांग मुलीच्या आई-वडिलांनी राळेगाव येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना माहिती दिली या संदर्भात आपल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला अटक करून दंडात्मक कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा आई-वडिलांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.